सोलापूर विमानतळावरील कामाचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी विमानतळास भेट दिली.
महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी गव्हर्निंग काउन्सिल सदस्य केतन शहा आणि संजीव पाटील यांच्यासोबत सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाला भेट देऊन सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. दोन हजार दोनशे मीटर रनवेचं काम पूर्ण झालं असून आगमन आणि प्रस्थान कक्षाचं दहा टक्के काम राहिलं आहे. चार विमानं एकाच वेळी थांबू शकतील एवढी व्यवस्था करण्यात आली असून फायर फोम टेंडरच्या गाड्या थांबण्याची व्यवस्था पूर्ण झाली आहे. शंभर मोटारी एकाच वेळी पार्किंगमध्ये थांबू शकतील ते काम पूर्ण झालं आहे. एअरपोर्ट व्यवस्थापक बनोत चापला यांच्याशी ललित गांधी यांनी संवाद साधला आणि एकूण कामाचा आढावा घेऊन कामाच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केलं. विमानतळावरील बगीचा सुशोभीकरण आणि देखभालीचं काम महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे करून देण्याची तयारी ललित गांधी यांनी दर्शवली. एअरपोर्ट व्यवस्थापक बनोत चापला यांनी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं विमानसेवा देणाऱ्या कंपन्यांशी चर्चा करून सोलापुरातून सेवा सुरू करण्यासंदर्भात प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.